नमस्कार, जय महाकाली. तर आता तिन्ही सांजेचं टायमिंग झालेलं आहे, संध्याकाळचे सायंकाळचे सात वाजलेले आहेत. तर बऱ्याचशा बंधू आणि भगिनींची एकच समस्या असते की आमची देवी आमच्याशी बोलत नाही किंवा आम्हाला आम्हाला देवाचं काही दिसत नाही. आपला देव आपल्याशी कधी बोलणार आहे? आपली देवी आपल्याला आपल्याशी कधी आपल्या समस्या सोडवणार आहे? कधी आपल्याला लोकांच्या अडी अडचणी कसे समजणार आहेत? ज्यावेळेस की आपण ज्यावेळेस जगदंबेसाठी थोडासा वेळ देऊ, रोजच्या रोज ही अशी आपापल्या गुरुने दिलेली रुद्राक्षाची माळ आपण जपणार आहे, मंत्रतंत्राने त्या जगदंबेमध्ये प्राण घालणार आहे. जसं एक झाड आहे, त्या झाडाला जर आपण रोजच्या रोज पाणी घातलं तरच त्या झाडामध्ये जीव जीव उतरतो, तरच तरच ते झाड वाढीला लागतं. जर आपण त्या झाडाला पाणीच घातलं नाही तर ते झाड मरून जाणार आहे. तसंच ही जगदंबा आहे. ह्या जगदंबेपर्यंत पोहोचण्याचा एकमेव मार्ग म्हणजे हाच आहे की मंत्र आणि तंत्र. बस आपण रोज तिला पाच मिनिटं दहा मिनिटं कले कलेने थोडा थोडा वेळ वाढवत वाढवत तासाला वेळ घेत त्या जगदंबेला आपण मंत्र जप केला पाहिजे. रोजच्या रोज दिवाबत्ती केली पाहिजे, रोजच्या रोज धूप दीप अगरबत्ती ओवाळायला पाहिजे, सोहळ्यामध्ये बसून देवीची पूजा अर्चा केली पाहिजे, तर त्या जगदंबेमध्ये प्राण उतरणार आहे.
आहे काळूबाई माझ्या घरात, म्हणून सुख नांदे संसारात. आहे काळूबाई माझ्या घरात, म्हणून सुख नांदे संसारात.